हराम करतो तो लय मोठा बरं का.
मामाला लय विरोध करू नको माझ्या.
झक मारी मला दर्शन मला करू नको अजून नीट झक मार तुझ्या आई घाल तिकडे तुला सांगतो, झक मारी तुला इकडे तुला सांगतो.
तिथं लगेच म्हणले तुला राहायचं का नाही गावात, तुला कळतं का नाही, अशी परिस्थिती आहे. तू किती लोकांना हो तुझी काय अवकात आहे.
मला काय म्हणायचं, आपण दहा वर्ष पंधरा वर्ष त्यांना मतदान करतोय, कुणामुळे करतोय? साहेबांमुळे करतोय, ताईंमुळे करतोय. पण तुम्ही पैसे वाटा काय वाटा, आम्ही तुम्हाला दहा रुपये दिले नाही तर मी कुणाला चहा पाचू शकत नाही. तीच तोंडाने सांगतोय मी नाही चहा पाजू शकत. माझी
काही इश्यूज नाही.
इथं आल्यानंतर इथं बसलो होतो, बसलो की ते गाडीतून आल्यानंतर उतरलं की मी तिकडं आपल्या साईडला गेलो, म्हणलं उगाच तोंडावरती नको, ठीक आहे म्हणलं. आले ना तिथं लगेच म्हणले तुला राहायचं का नाही गावात, तुला कळतं का नाही, अशी परिस्थिती आहे. तू किती लोकांना हो तुझी काय अवकात आहे, तू साधा चिडबाईन कर्मचारी गेली पंधरा पंधरा वीस दिवसापासून पासून मला त्रास होतो, माझ्या रेकॉर्ड निघत मला धमकी अशी परिस्थिती आहे. माझ्या बरोबर हा फिरला तर उद्या लगेच त्याला सकाळी काय तुझं वाकडं करणार आहे ती, ही भाषा बोलते ती, अशी परिस्थिती आहे त्यांची. म्हणजे मला तर वाटतं हे हुकुमशाहीचं पहिलंच उदाहरण असेल आता. बरं आम्ही कोणाच्या वाकडं
तुम्ही त्यांच्यामध्ये गेला नाही.
साक्षीला
काय
सुद्धा त्यांची चुकी नाही. मी मला दादांनी सांगितलं आपण लहान आहे, आपण रोहित दादांनी, राजू दादा परवा आलते त्यावेळेस मी सांगितलं आपण लहान आहे, आपल्याकडे सत्ता नाही, ते दुरुपयोग करतील, काही तुमच्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न करतील, तुम्ही एक शब्द बोलायचा नाहीये.
तुम्ही चुप बसला होता.
आज सगळी
थोडक्यात काय झालं माहिती आहे, पंधरा वीस दिवस नानांनी काम केलं का इथं कोणच नव्हतं काम केलं, नाना एकटेच काम केलं.
नाही मी एकटे नाही, परंतु मी पुढे आलो पुढे आलो परंतु ही जी जनता दिसते ताई माझ्यावर नाही, ती तुमच्यावर प्रेम करते आणि तीच गोष्ट आहे, आपल्यावर प्रेम करते आणि हीच त्यांना खुपते. अशी परिस्थिती आहे. आम्ही काय करावं आता? मला म्हणतात
म्हणजे आता मी नव्हतो त्यावेळेस नव्हतो,
सकाळी कोण कोण होतं? तुमच्या समोरच
हो,
आणि तुमच्यापैकी कोणी काही बोललं
रेकॉर्डिंग सगळं व्हायरल.
काय आम्हाला काय बोलतोय ती उकळ मारायचं पोराला किरण कांबळे, राजा भोसले, हे बाकीच्या कशाला बोललं नाही पाटील
आपल्याला दादांचं सांगणं कधी कुणाला बोलायचं नाही, उलट बोलायचं नाही, वाईट बोलायचं नाही. बरं या सगळ्या गावातले लोक आपले प्रेम करतात ते तुमच्या आमच्या पवार फॅमिली आपल्या.
लोकशाही असं काय
नाही ना, पण ताई मला म्हणतोय सहा वाजल्यापासून कोण तो तू कुणाला सांभाळतोय, तू चाळीस लोकांना नोकरी लावणार. मी गावासमोर सांगतो मी कुणाला सांगू द्या की मी नोकरी लावतोय म्हणलंय का? ते तोंडाने आपल्यावर आरोप करतात. आशाने मतं मिळत नसतात रे भाऊ म्हणाव, हे यांच्या ह्यांच्या आशीर्वादाने तो आमदार आहे. अशी नाही ताई, तुमच्यामुळेच आम्ही त्यांना मतदान केलं दहा वर्ष, तुमच्यामुळं, राजूदादामुळं, रोहित दादामुळं, साहेबामुळं, साहेब साहेब बघतोय कसं. अरे ठीक आहे ना.
व्हिडिओ शूट
मारलं तर मार, मला मला जीव मारू द्या ना, बघू द्या ना काय होईल. जीव मारलं तर काय होईल? तुम्ही तर तुम्हाला तर स्वातंत्र्य मिळत, माझा जीव जाईल पण तुम्हाला तर स्वातंत्र्य मिळत. हा, असे कुठं मत मिळतात का? गावगाव प्रत्येकाला फोन, काल फोन केलेत का नाही सगळ्यांना त्यांनी? की दम दिलेत का नाही?
चार चार पाच पाच दम देऊ.
असं का?
मी तुमची माफी मागते.
नाही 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 हो, नाही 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 तसं नाही नाही तसं नाही तसं नाही नाही काय नाही काय नाही.
तुमच्या पवार फॅमिलीसाठी हा नाना गवळी जीव बी द्यायला तयार आहे आणि अंथुर्णे भरणेवाडीतली बी लोक तुमच्या सोबत कायम आहे.
कसं आहे हो, आपला माणूस आपला भावासारखा.
नाही काय नाही काय नाही ताई.
मलाच इतकं वाईट वाटलं. मला मला माहिती नाही, तावशीला गेले, तावशीतून तो व्हिडिओ दाखवला, यांच्यासमोरच पाहिला मी व्हिडिओ.
आज आपण जिंकलोय ना, ही पहिली स्टेज आहे.
हा, ही पहिली स्टेज आहे, पहिली स्टेज.
म्हणजे आज विजय निश्चित आहे आपला. त्यांच्या बॉडी लँग्वेज मधून काय गरज नाही वायबल
अहो गोरगरीब जनता आहे, कशासाठी तुम्ही त्यांना उगाच त्रास देता? किती गेल्या दहा वर्ष झाले लोक स्वस्तात गावातले स्वतः.
जाऊ द्या ना साहेब.
पाणी आणा.
मला भाषा करतो, तू कसा गावात राहतोय बघतो तुझ्याकडे. त्याला
बरं का, नानाला जर काय झालं, काय जरी खोड काढून तुला जरी केलं ना तरी त्यांना त्याचाही करावं लागेल.
बघतो म्हणलं तुझ्याकडे कोण कोण येते आलोय.
सगळी पार्टी.
मला काय म्हणायचं, आपण दहा वर्ष पंधरा वर्ष झालं त्यांना मतदान करतोय. कुणामुळे करतोय? साहेबांमुळे करतोय, ताईंमुळे करतोय, राजूदादांमुळे करतोय, रोहितदादांमुळे करतोय. मग यांचं कशासाठी अशी परिस्थिती करायची?
आणि तुम्ही लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी आहे का नाही?
पण तुम्ही पैसे वाटा, काय वाटा, आम्ही तुम्हाला दहा रुपये दिले नाही तर मी गुन्हा चहा पाजू शकत नाही. तीच तोंडाने सांगतोय मी नाही चहा पाजू शकत. माझी कुवत नाही ताई, माझी कुवत नाही.
असं कुवत असं काय नाही.
ए, जाऊ दे, चला.
हा देश आहे, हा तुमचा देश आहे, असं काय नाही.
काय
तुम्ही मनात एक आणू नका.
ताई, त्यांच्या- ताई, धमक त्यांचीच आहे ना.
स्वाभिमानी कार्यकर्त्याला एक रुपया सुद्धा गरज पडत नाही.
आमच्यात ग्रामपंचायत सदस्य नाही कोण.
Exactly. टाळ्या वाजवा तुम्ही एवढं करता.
नाही, नाही, ग्रामपंचायत सदस्य नाही, सरपंच नाही.
ना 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 थांबा की तुम्ही.
लोकशाहीमध्ये स्वाभिमानी कायदा पण नाही.
अहो, मी तुमची मी तुमची माफी मागते.
अहो तुम्ही काय काळजी हो नाही ताई, ताई तुम्ही नाही माफी मागायची. काय कारण आहे माफी मागायची?
नाही हो, मला
नाही नाही नाही, नाही, नाही,
हुकुमशाही लाळा बसवायला लागेल तुम्हाला. हुकुमशाही चालू द्यायची नाही, हुकुमशाही लाळा बसला पाहिजे.
ग्रामपंचायत
अहो ताई, आम्ही तुमच्या तोंडाकडे बघून आजपर्यंत मतदान करत होतो त्यांना. खरंय का खोटं सांगा?
बरोबर आहे.
पण आज यांची हुकुमशाही चालली. कुणाला फोन करायचा, कोण फिरलंय त्याला बोलवून घ्यायचं, कुणाच्या गाड्या लावल्या असेल त्याच्या बंद करायच्या.
दहा दहा फोन झाले त्यांचे.